नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे एस आर टी शेती बघण्यासाठी इंदापूर येथून राजेंद्र निकम साहेब आलेले. तर त्यांना आपण त्यांचं मनोगत विचारू की त्यांना आपण एस आर टीवरील मक्का, कापूस, ऊस ही पिकं दाखवली, जमीन दाखवली. तर राजू नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमच्या आग्रहासाठी आपण आज शेती बघायला आलो एस आर टीची, आणि ही शेती बघून तुम्हाला काय तुमचं मनोगत सांगा थोडक्यात, काय वाटतं तुम्हाला?
मला तुमचं म्हणजे आता तुमची ना आमची जमीन सारखीच आहे.
हो.
आणि आता आमच्या जमिनीत तर असं पीक नाही जमू राहिलं, पण मी आता तुमचं हे पाहून मला थोडंसं आश्चर्यच वाटलं की बा एवढ्या कमी खर्चामध्ये तुम्ही एवढी मक्का, ऊस आणि आमची तीन तीन ढोस करून नाही एवढे मक्का अशा इतके डेव्हलप होईल. तुमच्या हे म्हणजे एका ढोसमध्ये थोड्या खतामध्ये तुम्ही एवढी चांगली मक्का, मला तर थोडं आश्चर्यच वाटलं.
आमच्या जमीन आता खताची मागणी कमी झाली, आमची जमीन सुपीक झाल्यामुळे. आणि ज्या आपण तुम्हाला घरामध्ये सर्व मागच्या पिकांचे मी फोटो वगैरे दाखवले, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कल्पना येईल थोडीशी की याच्या आधी इथली इथली पिकं कसे होते आणि आज कशी, तर त्याचे जे पार्श्वभूमी तुम्ही बघितले ते कितपत सत्य वाटतं तुम्हाला?
ते म्हणजे सत्य लगे तुमचे मागचे फोटो पाहून तर एकदम माझं लगे एकदम शंभर टक्के त्याच्यावर हे बसलं का बा मग ही पूर्ण तुमची सत्यता आहे त्याच्या फोटोमध्ये.
बरं, जे इतकं लांब लांब आपल्या शेतकरी येतात एस आर टी बघण्यासाठी, तर त्यांना काही असं गैरसमज वाटतं का तुम्हाला का बाबा आणि हे हे काही खोटे वगैरे माहिती देता का काय?
नाही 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 त्याच्यामध्ये आता मी तुमचं ते ॲक ॲक्च्युअल आता डोळ्याने बघितलं आणि ते त्याच्यावरच मी भरोसा ठेवू राहिलो. ते आता सांगावांगी नाही, आता काही सांगून नाही विश्वास ठेवायचा, पण मी आता ॲक्च्युअल डोळ्यानं बघू राहिलो.
म्हणजे आपल्याकडे आज जवळपास महाराष्ट्रातील सत्तावीस जिल्ह्यातील पंधरा हजार शेतकरी एस आर टीच्या माध्यमातून शेती करतात. तर तुमचं जे गाव आहे इंदापूर या भागात तर शंभर टक्के जवळ जमीन तुमची काळीची आहे, शंभर टक्के खोल काळी जमीन आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय म्हणजे तुमचं उत्पन्नात उत्पन्नात वाढेलच, पण तुम्हाला अति गरज आहे त्या गोष्टीची किंवा भविष्यात ज्या आता गोष्टी समोर आलेल्या आहे शेतकऱ्याला का खर्चामध्ये वाढ झाली, श्रम शेतकऱ्यांचे वाढले आणि आता असं एकमेव तंत्रज्ञान असं आहे जगात एस आर टी, का त्याच्याशिवाय आपल्याला आता पुढं जगणं शक्य नाही आहे. तर काय वाटतं तुम्हाला मग एकंदरीत?
आता आपल्या जमिनीचा जर विचार केला, आता तुमची ही जमीन पाहून आता आमच्या जमिनीमध्ये या चालू वर्षी एवढा पाऊस झाला तर असं पीक नाहीच आहे. आम्ही गंज तीन तीन डोस केले, पण मग असं हेच नाही. आता आम्हाला असं वाटू राहिलं की बा तुमची ह्या पद्धतनं आमची जमीन एस आर टीकडं आम्ही वळलो तर आम्ही तुमच्यासारखे सक्सेस राहू.
नक्कीच नक्कीच तर तुम्हीसुद्धा तुमच्या गावातील शेतकऱ्यांना या गोष्टीची माहिती सका कल्पना द्या आणि होतं शक्य असेल तर शेतावर बघायला या.
नक्कीच.
आम्ही तुम्हाला मार्ग मार्गदर्शन करण्यासाठी कधी पण तयार आहोत. आणि असंच आपण एकूणाला शेतकऱ्याला हे तंत्रज्ञान एकनाच्या हातात देऊन असं ज्याला पुढं घेऊन घेऊन जात राहू, कारण ही काळाची गरज आहे. आज आमचे छोटे छोटे मुलंसुद्धा पिकाबद्दल बोलतात आणि खूप चांगलं मार्गदर्शन पण ते करतात. तुम्ही शेतीला भेट दिली त्याबद्दल तुमची माझ्यातर्फे खूप खूप धन्यवाद.